आता पहा, C B S E pattern म्हणजे नेमकं काय राहतं त्याविषयी खोल माहिती सांगणार आहे, ऐका लक्ष देऊन. त्या अगोदर C B S E board आणि C B S E पॅटर्नमध्ये फरक राहतो, तो फरक समजणं फार आवश्यक आहे. C B S E board म्हणजे एक केंद्र सरकारकडून किंवा भारत सरकारकडून शैक्षणिक धोरण पूर्ण भारतात राबवलं जातं. त्यांचा अभ्यासक्रम एकसारखा असतो पूर्ण भारतात. त्यांची परीक्षा घेण्याची पद्धती, त्यांची शैक्षणिक धोरण फार उच्च दर्जाचे असतात. म्हणजे विद्यार्थ्याला पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यावहारिक ज्ञानसुद्धा दिलं जातं. आपल्या राज्यात काय घडते, देशात आणि जगातसुद्धा काय घडते, तसं विद्यार्थ्याला तयार केलं जातं. त्यामुळे पुष्कळ पालकांची इच्छा असते की आपल्या मुलाने सी बी एस ईच्या बोर्डाच्या शाळेतच प्रवेश घ्यायला पाहिजे. मग आता तेच ध्येय डोळ्यासमोर आपलं महाराष्ट्र सरकारचे जे शिक्षण मंडळ आहे तो त्या अभ्यासक्रमाच्या खोल अभ्यास करणार आहे आणि त्याच प्रकारचे अभ्यासक्रम आपल्या महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी, तसेच त्यांचे शैक्षणिक धोरण, तसेच त्यांची परीक्षा पद्धती, म्हणजे सी बी एस ई जशी परीक्षा पद्धती आहे, जसे शैक्षणिक धोरण आहे, जसा अभ्यासक्रम आहे, त्यांच्या खोल अभ्यास करून आपल्या महाराष्ट्राचे ते सर्व तसंच ठरवलं जाणार आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक पुष्कळ आनंदाची बातमी आहे, कारण ते तयार केले जातील. आता त्यांना मी तुम्हाला सांगितलं व्यवहारिक ज्ञानसुद्धा मिळेल पुस्तकी ज्ञानाबरोबर. त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या परीक्षा असतात, बारावीनंतर द्यायच्या असतात, आपल्या स्कॉलरशिपच्या परीक्षा, वेगवेगळ्या परीक्षा असतात, त्याच्यासाठी सुद्धा विद्यार्थ्यांनी तयार व्हावं या दृष्टीने तो अभ्यासक्रम असतो. खूप इम्पॉर्टंट अभ्यासक्रम असतो, फार कडक नियम असतात. सी बी एस ई बोर्डाची मान्यता घ्यायची नियम खूप कडक असतात, ते भेटत नाही. परंतु त्यानुसार C B S E pattern म्हणजे मी सांगितलं आता तर त्यांच्या अभ्यासाच्या पूर्ण खोल अभ्यास करून तसंच ते राज्यात राबवायचा आता प्रयत्न केला जाणार आहे. पहिली ते बारावीपर्यंत टप्प्याटप्प्याने हे काम केलं जाणार आहे. एकदम एवढं शक्य नाही तर टप्प्याटप्प्याने पहिली ते बारावीपर्यंत काम केलं जाणार आहे. ही खूप चांगली माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुष्कळ पालकांची मुलं शाळेत जातात आणि त्यांना सी बी एस ई शाळा पाहिजे असते, तर हा C B S E pattern या वर्षापासून महाराष्ट्रात लागू होणार आहे. ही माहिती शेअर करा. धन्यवाद आणि आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.